मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी शासन सकारात्मक असून मराठा समाजाला टिकणारे आणि कायद्याच्या चौकटीत बसणारे आरक्षण देण्यात येईल, अशी ग्वाही ग्रामविकास व पंचायतराज पर्यटन मंत्री गिरीश महाजन यांनी दिली. मराठा आंदोलनकर्त्यांनी शासनाला सहकार्य करावं, असंही त्यांनी सांगितलं. राज्य शासनाच्या शिष्टमंडळानं आज मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे यांची अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी इथं भेट घेऊन मराठा आरक्षणासाठी राज्य सरकारनं केलेल्या कार्यवाहीची त्यांना माहिती दिली. यावेळी उद्योगमंत्री उदय सामंत, रोहीव मंत्री संदीपान भुमरे, जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे, मुख्यमंत्री यांचे विशेष कार्य अधिकारी मंगेश चिवटे आदी उपस्थित होते. राज्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करावे. जिल्हा प्रशासनासह न्यायमूर्ती निवृत्त संदीप शिंदे यांच्या अध्यक्षतेखालील समितीमार्फत मराठा कुणबी नोंदी शोधण्याचं काम अविरतपणे सुरू आहे. ज्यांच्या कुणबीच्या नोंदी आढळल्या त्यांना प्रमाणपत्र दिले जात आहे. आरक्षणासाठी ज्या त्रुटी असतील त्या निश्चितपणे दूर केल्या जातील, असं यावेळी सांगण्यात आलं. महाजन म्हणाले की सरकार आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे, त्यामुळं आंदोलकांनी सरकारच्या कामावर विश्वास ठेवावा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर येथील अधिवेशनात मराठा समाजाला आरक्षण देताना कुठल्याही समाजावर अन्याय होणार नाही, ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यात येईल. मराठा आरक्षणासाठी जे जे काही करायचं आहे ते सगळं करण्याची तयारी असल्याचं सांगितलं. राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल सादर झाल्यानंतर आवश्यकता भासल्यास फेब्रुवारी 2024 मध्ये विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलवण्यात येईल, असंही ते म्हणाले. आरक्षणाचे काम आता अंतिम टप्प्यात आले आहे, त्यामुळे शासनाला सहकार्य करण्याची भूमिका आंदोलनकर्त्यांनी घ्यावी. सरकार आरक्षण देण्यासाठी सकारात्मक आहे. अंबड तालुक्यातील वडीगोद्री इथं ओबीसी भटके विमुक्त आरक्षण बचाव निमित्त साखळी उपोषणास बसलेल्या उपोषणकर्त्यांची राज्य शासनाच्या शिष्टमंडळानं भेट घेतली. मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी किंवा अन्य कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, अशी ग्वाही यावेळी ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी उपोषणकर्त्यांना दिली. आंदोलकांनी सरकारच्या कामावर विश्वास ठेवावा, राज्यातील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी सहकार्य करावं, कुठल्याही दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये याची काळजी घ्यावी. राज्यात शांतता, कायदा सुव्यवस्था, बंधुभाव कायम राहिला पाहिजे. कोणत्याही कारणानं समाजासमाजात वितुष्टता येऊ नये, असं आवाहनही यावेळी त्यांनी केलं.